नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर मागच्या व्हिडिओत मी म्हटलं होतं की मी हॉस्पिटलमध्ये जाणार आहे आणि मी खरंच इथला ब्लॉग बनवू शकते की नाही आहे. पण हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर आणि जेव्हा ऑपरेशन सगळं फायनल झाल्यावरती मी ॲडमिट झाले. ॲडमिट झाल्यानंतर ज्या दिवशी गुरुवारी मला ॲडमिट व्हायला सांगितलं होतं, तर गुरुवारी अचानक जसं की ऑपरेशनचं फायनल अगोदर होतं, पण मग ते येणार की नाही हे त्यांनी मला 11 वाजेपर्यंत थांबायला लावलं होतं की नक्की आमचे डॉक्टर जे आहेत आले तरच तुमचं ऑपरेशन फायनल करू. तर त्या पद्धतीने जसं फायनल झालं, तर गुरुवारी गेल्यानंतर शुक्रवारी सकाळी तुम्ही बघू शकता नर्स जे असतात तिथल्या, तर त्या पूर्ण जे बेड आहे तर ते पूर्ण कपडे चेंज करत असतात. एक दिवस अगोदरचे सगळे कपडे धुवायचे आणि दुसरे चांगले शॉल, बेडशीट वगैरे, उशांचे जे कवर असतात ते पण सगळे त्यातमध्ये नवीन टाकायचे. नवीन जेव्हा मी बेड जॉईन केला होता, पहिल्या दिवशी ॲडमिट झाले होते, तर त्यांनी सगळे कपडे जे होते जुने काढून घेतले होते आणि नवीन जे बेडशीट जे होते, ब्लँकेट असतात, हे चॉकलेटी कलरचे ब्लँकेट, तर हे सगळं नवीन मला दिलेलं होतं. आणि त्यानंतर आपल्याला खरंच छान वाटतं, नाहीतर कुणाच्या तरी कपड्यांवरती पुन्हा आपण झोपायचं म्हटल्यानंतर बरं वाटत नाही आहे. आणि हे आहे आमच्या भागातलं लोणी इथलं PMTचं हॉस्पिटल. लोणी PMTमध्ये माझी ही ट्रीटमेंट झालेली आहे आणि पैशाअभावी ही ट्रीटमेंट नाही आहे. तर इथे असं झालेलं होतं की इथे लेझरची ट्रीटमेंट आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ऑपरेट होतं, म्हणूनच मी इथे आलेले आहे. तर आलेले आहेत ऑपरेशननंतर, शुक्रवारी झालेलं आहे माझं ऑपरेशन. तर ऑपरेशननंतर कोण कोण आलेलं आहेत, आजी आहे, चुलता आणि पप्पा आलेले आहेत. तर दोघे भाऊ आलेले आहेत, चुलत्यांची दोनही मुलं आलेले आहेत. तर फॅमिली जी आहे तर ती भेटायला म्हणून आपल्याला ऑपरेशन झाल्यानंतर येत असते. तर पप्पा आणि अण्णा हे दोघे जण आलेले आहेत, सोबत त्यांची मम्मी मध्ये जी आहे तर ही माझी आजी, तर ती आलेली आहे आणि हा विकी आहे. आणि विकीचं खूप व्हिडिओ तुम्ही माझे बघितलेलेच असतील विकीबरोबर. आणि गबरालसुद्धा आहे. तर विकी आणि गबरू हे दोघे सख्खे भाऊ आहेत आणि हे माझ्या चुलत्यांची मुलं आहेत. तर इथे विचारपूस चालू झालेली आहे पप्पाची आणि अण्णांची की कसं काय ऑपरेशन झालेलं आहे, ऑपरेशनला काही कॉम्प्लिकेशन झालेले आहेत का, पुढे कसं होणार आहे. आणि म्हटलं नाही, एकदम व्यवस्थित झालेलं आहे, अगदी काही दुखत वगैरे नाही आहे. आणि मी त्यांना सांगत आहे की डॉक्टरांनी कसं सांगितलेलं आहे की नसा खूप जास्त बारीक आहे आणि ऑपरेशन हे डबलमध्ये जाणार आहे, कारण हे ऑपरेशन एकदा होणार नाही आहे, तर हे ऑपरेशन दोनदा दोनदा करून होणार आहे. तर अशीच माहिती मी इथे त्यांना देत होते, कारण शरीराच्या ज्या नसा आहेत तर त्या खूपच बारीक आहे आणि त्या तिथे त्यांना लेझरमध्ये जी ट्रीटमेंट असेल त्यांची त्याच्यात काहीतरी अडचण तयार झालेली आहे. आणि ऑपरेशन केल्यानंतर अजिबात वाटलं नाही आहे की खूप खरंच असं वाटलं की मी एकटी पायी येऊ शकते, अजिबात दुखणं वगैरे काही पायाला जास्त दुखलेलं नाही आहे. तर आजी माझा पाय इथे चेक करत होते की कसं काय आहे, कसं कसं झालेलं आहे. आणि आजी पप्पा ते आल्यानंतर मला खरंच खूप चांगलं आणि बरं वाटलं. आणि दवाखान्यामध्ये कुठलंही कोणाचे ऑपरेशन हो तर पहिली जी भेट आहे ही पप्पा आणि अण्णांची नेहमी कोणालाही असू द्या ऑपरेशन थिएटरमध्ये भेटून जात असतात. पलीकडे जे तुम्ही आता मी इथे व्हिडिओ दाखवलेला आहे तर त्यांचं छोटंसं बाळ आहे, त्याचं मेंदूचं ऑपरेशन झालेलं आहे.
तर इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट्स आहेत आणि खूप वेगवेगळे जे आहेत इथे कडेने जे आहे तर ही मुस्लिम फॅमिली आहे. तर खूप कॉम्प्लिकेशन्स आहेत त्यांचे देखील. हे आमच्या शेजारचा बेड आहे. तर यांचं इथे थायरॉईडचं ऑपरेशन झालेलं होतं आणि थायरॉईड यांचं जो आहे तर त्याचं ऑपरेशन करता करता त्यांचा आवाज गेलेला आहे. तर हॉस्पिटलची ट्रीटमेंट इथे बहुतेक त्यांच्या अंदाजे चुकलेली असावी आणि त्यांनी इथे महिन्यापासून ॲडमिट झालेले आहेत. तर ह्या नर्स ज्या आहेत तर इथे बेड चेंज करत आहे. तर इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे इथे पेशंट इथे बघायला मिळत आहेत. आणि खरं तर ना दुखणं हे कोणतं चांगलं नसतं, खूप कॉम्प्लिकेशन्स असतात दुखण्याचे. आणि मला वाटलं होतं की मी खूप जास्त सिरियस होईल, पण असं काही झालेलं नाही आहे. मी एकदम कुठलंही ऑपरेशन झालं तरी मला असं वाटत नाही आहे की मी एका जागी बसून राहील. खूप असं इकडून तिकडं तिकडून इकडं चालण्याची माझी जी आहे, पाय माझा पहिल्या दिवशी भूल होती त्यामुळे जास्त दुखला नव्हता, नंतर खूप जास्त प्रमाणात माझा पाय दुखायला लागला. तरी नवीन आम्ही शुक्रवारी जे आहे तर हे आम्हाला नवीन जॉईन झालेले होते, खूप चांगले होते आणि आमच्या जवळच्या गावाकडचेच होते. आणि खरं तर खूप चांगलं असं त्यांचं बोलणं होतं. तर ते आम्ही जोपर्यंत होतो, आमचा डिस्चार्ज होणार होता 1-1.5 तासाचा आणि ते आलेले आहे. तर हे बाबा त्यांच्या मिसेसबरोबर इथं आलेले होते आणि त्यांचं देखील 1-2 ऑपरेशन आहे. पहिलं ऑपरेशन आणि दुसरं पण ऑपरेशन इथे त्यांचं इथेच ठरलेलं आहे. तर ते इथे आलेले आहे. तर बसल्या बसल्या मी बोर झाले होते, तर मी ते व्हिडिओ काढत होते. माझा मोबाईल जो आहे तो मी माझ्या घरीच ठेवलेला होता माझ्या मुलांपाशी. आणि हा जो आहे मावशीचा मोबाईल आहे. तर मावशी इथे गेलेली आहे आता चहा किंवा ज्यूस वगैरे काहीतरी आणायला मावशी जात असते. गार पाण्याच्या बाटल्या इथे घेऊन येते खाली, कारण आम्ही इथलं दवाखान्यातलं पाणी जे आहे तर ते पिलेलो नाही आहे. आम्हाला तिथलं पाणी प्यायला मला स्वतःलाच आवडत नाही आहे. आणि म्हटलं नको मावशी पण आजारी पडायला. आम्ही दोघींनी पण बाहेरच्या बिसलेरीच्याच बॉटल घेण्याचं ठरवलं. तर अशा पद्धतीने पाणी आणि जेवण जे आहे, जेवण आम्ही पहिल्या दिवशी मावशी घरूनच घेऊन आलेली होती. दुसऱ्या दिवशी आईने सकाळी डब्बा पाठवलेला होता आणि तिसऱ्या दिवशी एकादस होती तर, आणि तिसऱ्या दिवशी डिस्चार्ज होता, लगेचच डिस्चार्ज होता. तर हे भाऊ आलेले आहे, त्यांच्याबरोबर आमची चालू आहे मजाक मस्ती. आणि इथे आहे मावशी. खरं तर माझं ब्लॉगिंगचं चॅनल आहे, कोणालाच माहीत नाही आहे, फक्त मावशीला माहिती आहे. तर मावशीला हे सगळं माहिती होतं, <laughs> त्यामुळे मावशी बघत होती की चालू झालेलं आहे हिचं, आता हिचं शूटिंगचं चालू झालेलं आहे. आणि त्यांना असं वाटत असेल एकीला, त्यांना वाटत होतं की फोटो वगैरे काढत आहे. तर तुम्ही अवतार बघू शकता. ऑपरेशनच्या थिएटरमध्ये ऑपरेशन झाल्यानंतर कानात घालायचं नाही आहे, पायात जोडवे बांगड्या काहीच घालायचं नाही. तर खूप वेगळा आणि विचित्र चेहरा दिसत होता. अगदी खूप आजारी पडल्यासारखं मला पहिल्या दिवशी वाटलं, पण केस विंचरल्यानंतर जरा बरं वाटलं. तर आता घरी जायचं आहे. तर घरी जायचं, डिस्चार्ज माझा शनिवारी झालेला आहे, शनिवारी झालेला होता. म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे 3 दिवस जे आहे तर ते पूर्ण डिस्चार्ज 3 दिवस हॉस्पिटलमध्ये होते. आणि गुरुवारी पण मी खूप उशिरा गेलेले होते, दुपारी 12-2 वाजता मी हॉस्पिटलला जॉईन झाले होते. आणि तिथून पुढे ॲडमिट, तिथून पुढे ब्लडचे वगैरे आपले काय असतील रिपोर्ट, तिथून पुढे सगळं झालेलं होतं. कारण हॉस्पिटलकडून लेट फोन आलेला होता आणि आम्ही खूप एक महिन्यापासून आम्ही ऑपरेशनची जी तारखेची जी वाट बघत होतो, तर ते काही लवकर फोन येत नव्हता. मग आम्ही खाजगीमध्ये करायचं ठरवलं होतं. तर खाजगीमध्ये कटिंगचं ऑपरेशन असल्यामुळे आम्हाला तिथे भीती वाटत, मला स्वतःलाच भीती वाटायची, कारण 3 महिने आराम करणं आणि पोल्ट्री कोण सांभाळेन असा पण विषय होता. आणि मला जास्त करून जे आहे तर खूप तर खूप 15 दिवस मी काम करणार नाही आहे लेझरच्या मशीन याच्याद्वारे सुद्धा, मशीनने ऑपरेशन केलं तरी. तर मावशी इथे शेजारचे जे गावाकडचे आहेत त्यांच्याशी मावशीची ओळख झालेली आहे आणि दवाखान्यामध्ये मावशी त्या काकांसोबत आता जे बाबा आहेत त्यांच्यासंग बोलत आहे. मी आवरलेलं आहे घरी जाण्यासाठी. तर मी इथे घातलेला आहे ड्रेस आणि आता मी पूर्ण बॅग वगैरे मावशीने भरलेली आहे. तर आम्ही ज्यूस घेऊन आलेलो आहे, आम्हाला एकादस आहे, तर ज्यूस घेऊन आता आम्ही इथून एंट्री हे आम्हाला घ्यायला येणार आहे आणि मी जाणार आहे घरी. ऑपरेशन माझं व्यवस्थित झालेलं आहे आणि हे माझे सलाईनचे जे आहे तर खूप डेंजर असं इथे सलाईन दिलेलं होतं मला. तर अशा पद्धतीने माझं ऑपरेशन झालेलं आहे आणि आता मी चाललेले आहे, मावशी आणि आम्ही घरी चाललेलो आहोत. तर आम्ही पुन्हा एकदा येणार आहोत ऑपरेशनमध्ये, ऑपरेशन करण्यासाठी. तर कधी येणार आहोत ते सांगता येत नाही आहे. तर माझं ऑपरेशन खूप रिस्की झालेलं नाही आहे, खूप छान झालेलं आहे. अजिबात मी आजारी म्हणून वाटत नाही आहे. तर असं मला वाटलं की एक व्हिडिओ आणि ब्लॉग करावा की आठवण म्हणून राहील, पप्पा, ताई, मावशी सगळेजण असतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.